उसण्या पैशांच्या वादातून कल्याण पूर्वेकडील गणेशनगर परिसरात भर रस्त्यावर सूरज सोमा हिलम वय वर्ष 25 या तरुणाला 20 ते 25 वयोगटातील तरुणांच्या सशस्त्र टोळक्याने लाकडी फळी, झाडू आणि दगडांचा वापर करून ठार केल्याची घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच कल्याण क्राईम ब्रांचच्या युनिटने वेगाने तपास करत कल्याण कोळशेवाडी परिसरात सापळा रचत 24 तासाच्या आत 3 आरोपींना बेड्या ठोकल्या आहे. रुपेश महादेव कांबळे आणि मोहन रमेश बनसोडे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून यात एका अल्पवयीन तरुणाचाही समावेश आहे. उर्वरित हल्लेखोरांचा कसोशीने शोध घेण्यात येत आहे. पोलिसांच्या माहितीनुसार मंगळवारी रात्रीच्या सुमारास सूरज हा त्याच्या मामासह दारू प्यायला बसला होता. ओली पार्टी रंगात आली असतानाच अचानक तेथे 20 ते 25 वयोगटातील तरुणांचे टोळके आले. उसने घेतलेल्या पैशांच्या देण्याघेण्यावरून मारहाण केल्याचा राग मनात धरून रुपेश कांबळे आणि मोहन बनसोडे यांच्यासह टोळक्याने लाकडी फळी आणि झाडूसह दगडांचा मारा केल्याने सूरज हा रक्ताच्या थारोळ्यात तडफडत ठार झाला. हे पाहून टोळक्याने तेथून पळ काढला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केल्यानंतर सूरजचा मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता केडीएमसीच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलला पाठवून दिला. या संदर्भात मृत सूरज याचा भाऊ पिंट्या हिलम यांच्या फिर्यादीवरून कोळसेवाडी पोलीस ठाण्यात भादवी कलम 302, 143, 147, 148, 149 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा कोळशेवाडी पोलिसांसह क्राईम ब्रांचचे कल्याण युनिट समांतर तपास करत होते. अखेर क्राईम ब्रांचच्या हाती महत्त्वाचे धागेदोरे लागले. क्राईम ब्रांचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार, सहपोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, हवालदार दत्ताराम भोसले, अनुप कामत, किशोर पाटील, दीपक महाजन, गुरुनाथ जरग, सचिन वानखेडे, मिथुन राठोड, विनोद चन्ने, गोरख शेकडे, रवींद्र लांडगे, अमोल बोरकर हे पथक खुन्यांच्या मार्गावर होते. घटनास्थळावरील CCTV फुटेजवरून या पथकाने खुन्यांना माग काढला. सूचक नाका रिक्षा स्टँडवर सापळा लावून या पथकाने रुपेश कांबळे, मोहन बनसोडे आणि एका अल्पवयीन तरुणाला ताब्यात घेतले. कसून केलेल्या चौकशीदरम्यान या तिघांसह अन्य काही तरुणांनी मिळून सूरज हिलम याला सशस्त्र हल्ला चढवून यमसदनी धाडल्याची कबुली दिली. या हत्याकांडातील अन्य हल्लेखोर भूमिगत झाले असून पोलीस त्यांचाही कसोशीने शोध घेत आहेत. Bureau report, Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.